बरेच वर्ष अनेक राम भक्तांची इच्छा होती की अयोध्येला राम, बऱ्याच घडामोडी घडल्या, काही सरकारं देखील त्याच्यामध्ये बदलली आणि त्यावेळेस शेवटी ही मॅटर कोर्टामध्ये गेली. सर्वोच्च सुप्रीम कोर्टाने त्याबद्दलचा निकाल दिला आणि तो निकाल दिल्यानंतर आजचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ते काम कुठल्याही परिस्थितीमध्ये करायचं आणि बरेच वर्षाची मागणी पूर्णत्वाला न्यायची अशा प्रकारचा निश्चय केला आणि तिथं त्यांनी त्या सगळ्या परवानग्या रितसर घेऊन राम भक्तांना विश्वासामध्ये घेऊन काम सुरू केलं. आता ते काम पूर्णत्वाला आलेलं आहे आणि उद्याच्याला इथं मूर्तीची स्थापना होणार आहे आणि सगळीकडं म्हणजे उद्या शासनाने, महाराष्ट्र शासनाने पण एकनाथराव शिंदे साहेबांनी सुट्टी जाहीर केलेली आहे. काही काही ठिकाणी अर्ध्या दिवसाची सुट्टी काही राज्यांनी दिलेली आहे. उद्या शासकीय इमारतीमध्ये देखील रोषणाई करण्याच्या बद्दलच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत आणि राम भक्त सगळीकडेच आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे, आपल्या इच्छेप्रमाणे त्या संदर्भातले कार्यक्रम घेतलेले आहेत. काहींनी वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी पणत्या आणि त्याच्याबरोबर छोटंसं राम मंदिराची प्रतिकृती असंही दिलंय. असे वेगवेगळे कार्यक्रम सगळीकडे चाललेत. ठिकठिकाणी अक्षदा देखील देण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. मी आणि एकनाथराव शिंदे आम्हाला पण तिथं उद्याच्याला बोलवलेलं होतं, परंतु काल मी उरळी कांचनला असताना एकनाथराव शिंदे साहेबांचा मला फोन आला की आपण दोघं इन्व्हिटेशन दिलेलं आहे का, आज आम्ही निघणार होतो, पण ते म्हणले की आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन काही दिवसांनी तारीख ठरवू आणि त्यावेळेस महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ तिथं आलेलं आहे, कारण आम्ही दोघं जाणून बाकीचे सगळ्यांनाच तिथं उद्याच्याला परवानगी नव्हती आणि तशा प्रकारचा निर्णय राज्याच्या प्रमुखांनी घेतला. माझ्या माहितीप्रमाणे ते मला म्हणाले होते मी ट्विट पण करणार आहे, कदाचित ट्विट पण त्यांचं काल रात्री आलं असेल आणि अशा पद्धती.